पावसाळा आला आहे, फिरायला जायची प्लॅनिंग करताय? कधी, कुठं, कसं आणि किती पैसे लागणार आहेत जाणून घ्या फक्त एका क्लिकवर. नमस्कार, मी शिवकुमार. अवघड वाटणाऱ्या गोष्टी निवांतमध्ये जाणून घ्यायच्या असतील
किसका है ये तुमको इंतजार, मैं हूं ना.
त्यासाठी आपण घेऊन येतोय नवीन सिरीज टेक it निवांत. मानवाप्रमाणे विचार करू शकणारी, स्मार्ट वाटणाऱ्या गोष्टी शून्य मिनिटात करून देणारी, डेटासोबत खेळून पाहिजे ती माहिती देणारी, माहितीच नव्हे तर व्हिज्युअल सुद्धा देणारी गोष्ट म्हणजे ए आय. हा ए आय तुम्हाला रेसिपी सांगेल, तुमच्या गर्लफ्रेंडसाठी लव्ह लेटर लिहून देईल, तुम्हाला निबंध, कविता काहीही लिहून देईल. एवढंच नाही, तुमची ट्रिप प्लॅन करेल, तुमच्या बिझनेसचा लोगो बनवेल. इतकंच काय, तुम्ही तुमच्या पर्सनल डॉक्टरला विचारू शकत नाही त्या प्रश्नांचे उत्तरं सुद्धा देईल, तेही अगदी फ्रीमध्ये, एकही रुपया न खर्च करता तुमच्या स्वतःच्या स्मार्टफोनमध्ये. मोबाईलमधील तुमचं व्हॉट्सॲप ओपन करा. व्हॉट्सॲपमध्ये गेल्याच्या नंतर या आयकॉनला क्लिक करा. हा आयकॉन दिसत नसेल तर ॲप अपडेट करा. त्याच्यानंतर खाली दिलेल्या बॉक्समध्ये तुमचा प्रश्न टाईप करा आणि एका मिनिटामध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा आणि निवांत राहा.